नमस्कार मैत्रिणींनो, तर यूट्यूबचे सर्व व्हिडिओ तुम्हाला आतापर्यंतचे जे कटोरी ब्लाऊजचे आहेत ते शिकवलेले आहेत. आपण बत्तीस ते पन्नास इंचापर्यंतची कटोरी जी आहे ती शिकलेले आहोत. आज आपण शिकणार आहोत तो समोर जर डीप गळा असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायचं असतं, म्हणजेच डीप म्हणजे किती डीप. तर आपण इथे नऊ इंचाचा नेक घेणार आहोत समोर, कारण कस्टमरची अशी सुद्धा मागणी असते की समोर जर नऊ इंचाचा गळा असेल तर आपल्याला कटोरी कट करता आली पाहिजे. तर समोर आपण जो गळा घेणार आहोत तो नऊ इंच घेणार आहोत व त्या पद्धतीने कटोरी कट करायची आहे. तर ती कशा पद्धतीने कट करायची असते अशा हे दाखवते. तर याच्यासाठी मी चेस्ट जी घेतलेली आहे ती चाळीस इंच घेतलेली आहे, कमर घेर जो घेतलेला आहे तो अडतीस घेतलेला आहे, शोल्डर जी घेतलेली आहे ती पंधरा आहे, पूर्ण उंची सुद्धा पंधरा आहे. कटोरी जी तयार येणार आहे ती सहा इंचाची येणार आहे. अशा पद्धतीने तुमच्याकडे जी मेजरमेंट असेल त्या पद्धतीने अशा पद्धतीने मापे तुम्ही टाकू शकता. मी तुम्हाला फक्त एक डेमो दाखवत आहे की जर तुमचा गळा डीप असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायचं असतं ती. तर चालू करूया आपण आजचा व्हिडिओ. तर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. तर पहिल्यांदा उंची घ्यायची आहे. आता हा जो चौकोन आहे, हा जो काटकोन आहे, याच्या आतमध्ये मी माप टाकत आहे. तर पहा, इथून आपण पहिल्यांदा उंची घ्यायची आहे. तर उंची जी आहे ती पण चौदा आहे, तर चौदा प्लस एक पंधरा इंच इथे उंची येईल. आता शोल्डर जी घ्यायची आहे ती शोल्डरमधून आपण आता पंधरा शोल्डर आहे, तर समोरचा गळा आपल्याला डीप घ्यायचा आहे, तर शोल्डरमधून आपल्याला तीन इंच वजा करावा लागेल. तर पूर्ण शोल्डर जी आलेली आहे ती पंधरा आहे, तर पंधरातून तीन वजा केलं एक दोन व तीन तर बारा येईल. तर बाराचा निम्मा घ्यायचा आहे, तर बाराचा निम्मा इथे सहा इंच येणार आहे. इथे सहा इंचावरती एक पॉइंट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर जी तयार ठेवायची आहे ती अडीच ठेवायची आहे, तर अडीच प्लस एक म्हणजेच इथे आपण साडेतीन इंचावरती एक मार्क करायचा आहे. त्यानंतर इथे छातीचा जो भाग घ्यायचा आहे तो छातीचा सहावा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा सहावा भाग आपल्याला तर इथे छातीचा सहावा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा सहावा भाग चाळीस छाती आहे, तर चाळीस भागिले सहा करते तर बरोबर आपल्याला सहा पॉईंट सहा येईल, प्लस त्यामध्ये आपल्याला एक इंच करायचं आहे, बरोबर सात पॉईंट सहा. म्हणजे जे जो आपल्याला मुंडा भेटणार आहे तो सात पॉईंट सहाला इथे पॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथून छातीचं माप टाकायचं आहे. तर छातीचं माप जी छाती आहे ती दहा इंच आहे, प्लस त्यामध्ये दीड इंच ॲड करायचं आहे. तर इथे साडे अकरा इंच प्लस पाव इंच लुजिंग.
आता ही रेष आपण ह्या रेषेला सरळ जोडायची आहे. त्यानंतर ही रेष जी आहे ती ही रेष सुद्धा ह्या रेषेला सरळ जोडायची आहे. आता पहा, कंबर जी आहे ती कंबर जी आहे ती अडतीस आहे. अडतीसचा चौथा भाग साडेनऊ येतो, तर साडेनऊ इंचाला पॉईंट करायचा आहे. त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. आता ही सुद्धा रेष सरळ आपण आखून घ्यायची आहे. आता इथून आपण ही रेष जोडून घेतो. आता इथे ज्या वेळेला तुम्ही मार्किंग करता त्यावेळेला तुमचा ब्लाऊज अंगामध्ये अगदी परफेक्ट बसला जातो. आता इथून आपल्याला पाऊण इंच व सॉरी छाती चाळीस आहे, त्यामुळे इथे एक इंच घ्यायचं आहे व त्याच्या पुढे एक इंच व थोडासा पॉईंट घ्यायचा असतो पाठीमागच्या बॅकच्या नेकला. तर बॅकचा आपण नंतर पाहणार आहोत, फ्रंटचा पाहत आहोत. तर फ्रंटचा अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे, थोडासा आतमधून पुन्हा इथे, तर हा आकार आपला असा येईल. आता गळा रुंदी जी आहे ती पहा, इथे अडीच इंच आलेली आहे, उरलेली गळा रुंदी बरोबर अडीच इंच येते. तर इथून आपल्याला गळा जो घ्यायचा आहे तो डीप हवा आहे, तर इथे नऊ इंचाचा मी नेक घेत आहे. इथून पुन्हा आपण अडीच इंचवर मार्क करायचा आहे व हा ही रेष जी आहे ती ही रेष इथे जोडून घ्यायची आहे. इथून आकार द्यायचा आहे. आता इथून आपल्याला आकार देत असताना इथून आपण साडेतीन इंच घेणार, तीन इंचावरती पॉईंट करूया. खाली आपण अर्धा इंच वाढवून घेऊया, कारण आपल्याला गळा जो आहे तो डीप घ्यायचा आहे. इथून अडीच इंचवरती पॉईंट करायचा आहे, म्हणजेच अर्धा आपण खाली वाढवणार आहोत, तर इथे आपला अडीच इंच येईल. इथे आपण वाढवून घ्यायचं आहे थोडंसं. आता इथून पहा सहा इंच आपला नेक आहे, म्हणजेच कटोरी आहे. इथून सहा इंच टाकायचं आहे. इथून आपल्याला अडीच इंच टाकावं लागतं, तर इथून आपण अडीच इंचावरती पॉईंट करायचं आहे. इथून सुद्धा आपल्याला आता दीड इंचावरती न घेता इथून आपल्याला अडीच इंचावरती मार्क करावं लागेल. हा आपला फरक येईल. तर हा मार्किंग अशा पद्धतीने इथे टच करायचा आहे, कारण गळा आपण खोल घेतलेला आहे, त्यामुळे हे सुद्धा मोठं येणार आहे व हे सुद्धा मोठं येणार आहे. पण ब्लाऊज बास ज्या वेळेला घालतो त्यावेळेला अगदी सुंदर व परफेक्ट पद्धतीने ब्लाऊज दिसत असतो. तर अशा पद्धतीने हे कटिंग असतं, ते अशा पद्धतीने करायचं असतं. आता वाढीव भाग कसा काढायचा आहे, कशा पद्धतीने आपल्याला वाढवायचा आहे पार्ट, ते पाहणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला ही जी क्रॉस पट्टी आहे ती इथे अर्धा इंच वाढवून घ्यावी लागेल, कारण आपण आपल्याला तयार इतकी हवी आहे, तर आपल्याला शिलाई मारण्यासाठी थोडंसं अर्धा इंच वाढवून घ्यावा लागेल. तर कट करत असताना आपण इथून कट करायचं आहे क्रॉसपट्टी. आता इथे पहिल्यांदा क्रीज मायनस करूया. क्रीज मायनस करण्यासाठी इथे टक्स आता तीन इंचाचा येणार आहे, कारण छाती जी आहे ती चाळीस, तीन इंच आपण टक्स कसा घ्यायचा आहे भरपूर वेळा पाहिलेला आहे. जर अजून तुमच्या लक्षात आलं नसेल तर तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. आता तीन इंचाचा टक्स असणार आहे, म्हणजेच काय तर दीड इंच आपण इथे ज्या वेळेला कटोरी अशा पद्धतीने कटोरी आपली असते, सॉरी अशा पद्धतीने कटोरी असते पहा, तर इथे वाढवताना आपण इथे दीड इंच वाढवतो, इथे दीड इंच वाढवतो, इथे दीड इंच वाढवतो, म्हणजेच आपला टोटल टक्स साईडचा किती झाला तर साईडचा टोटल टक्स जो झाला तो तीन इंच झाला. तर तीन इंचचा निम्मा भाग घ्यायचा आहे. तर इथे तीन इंचचा निम्मा जितका येईल तर दीड इंच येणार आहे. तर दीड इंचावरती इथे एक मार्क करायचा आहे. त्यानंतर अजून एक मार्क जो करायचा आहे तो त्याचा दीड इंचाचा पुन्हा निम्मा करायचा आहे, म्हणजेच अशा पद्धतीने. तर हे जे आलेलं आहे इथे पॉईंट करून घ्यायचं आहे, म्हणजेच टोटल आपल्याला सव्वा दोन इंच मिळतं तीन इंचाचा कटोरी असल्यानंतर. तर शोल्डर टू अपेक्स इथे दहा इंच आलेला आहे. तर इथून आपल्याला शोल्डर टू अपेक्स दहा इंचावरती एक पॉईंट करायचा आहे. इथून अपेक्स टू अपेक्स जे आलेलं आहे ते पावणे सॉरी आठ इंच आहे. तर इथे आपण चार इंचावरती मार्क करणार आहोत. प्रत्येकाचा अपेक्स पॉईंट वेगळा असतो. जरी तुम्हाला इथे जर वाटलं असेल की कडेला गेलेला आहे तर असं नसतं. ज्यावेळेला आपण टक्स मारतो इकडे सुद्धा आपण वाढवून घेतलेला असतो, त्यावेळेला जो आहे तो छातीच्या मिडललाच तुम्हाला कटोरी जी आहे ती बसलेली असते. तर इथून आपल्याला हा अपेक्स पॉईंट जो आहे ते भेटलेला आहे. आता इथे सव्वा दोन इंच मार्क केलेला आहे तो ह्या रेषेला अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता इथून पुन्हा जितका टक्स घेतलेला आहे त्याचा निम्मा भाग म्हणजेच आपल्याला दीड इंचावरती इथे मार्क करायचा आहे, अर्धा इंच सोडून. तर इथे दीड इंचावरती मार्क केलेला आहे. आता हा आपला जो झाला तो टक्स मार्जिन झाला. आता हे दोन्ही जे आहेत ते रेषा मोजून घ्यायचे आहेत, म्हणजे समान करून घ्यायचे आहेत. आता इथे साडेपाच इंच येतं तर इथे साडेपाच इंच येतं का बघा, तर इथे पाच इंच आलेला आहे. तर आपल्याला सरळ दोन्ही ज्या रेषा आहेत त्या सरळ करून घ्यायच्या आहेत. हा हा पॉईंट अजिबात न हलवता इथे आपण साडेपाच इंचावरती मार्क करायचा आहे व हा आकार इथून अशा पद्धतीने घेऊन अर्धा इंच खाली जाऊन टच करायचा आहे. म्हणजेच इथून आपल्याला अशा पद्धतीने मार्क करायचा आहे. तर आता हा क्रीज मायनस सुद्धा आपली झालेली आहे, म्हणजेच आपण इथे जे आहे ते वजा करणार आहोत. त्याच्यामुळे चुनी जी येते ते चुनी निघून जाते समोरची.
जर अजून तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल पूर्ण पाहू शकता. स्टिच इंडियामध्ये अगदी सविस्तरपणे प्रत्येक महिलाला कळेल यासाठी आम्ही फ्री क्लास घेतलेला आहे कटोरीचा. तर अजून चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व येणारे सर्व फ्रीमध्ये व्हिडिओ किंवा ऑनलाईन जे आमचे क्लासेस आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. पे करून सुद्धा आमचे क्लास चालू आहेत ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर आता गळा जो आहे तो डीप अशा पद्धतीने कट करायचा आहे. आता पहा, कट करत असताना इथून आपल्याला कट करायचं असतं डायरेक्ट आपण व हा पोर्शन इथून हा कट करायचा. आता क्रीज मायनस करायचे आहे तर आपण इथून ही घडी जी आहे ती ह्या घडीवरती अशा पद्धतीने ठेवायची आहे. पाहू शकता मुंडा जो आहे तो अगदी व्यवस्थित आलेला आहे, कुठेही कमी जास्त करण्याची आवश्यकता नाही. कटोरी सुद्धा अगदी व्यवस्थित आलेली आहे. ही क्रीज मायनस झालेली आहे. तर आता इथून हा आकार द्यायचा आहे. आता इथून कटोरी सुद्धा आहे ती कट करायची आहे. आता कटोरी कशा पद्धतीने वाढवायची हे पाहणार आहोत. तर कटोरी वाढवत असताना हे आपल्याला आता इथे फक्त अर्धा इंच वाढवावं लागेल. पहा, आपण एवढे दिवस आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत पण आपण इथला भाग जो आहे तो वाढवला नव्हता. तर आपल्याला इथे अर्धा तिथे एक इंच वाढवून घ्यावं लागेल. का घ्यायचं आहे, कारण आपल्याला जो टक्स आहे तो इथून अंतर कमी आहे, तर अंतर हे आपल्याला इतकंच भेटायला हवं, कारण गळा डीप असल्यामुळे आपल्याला जसा आपली ब्रा बसत असते थो छोट्याशा अंतरमुळे परफेक्ट, तर आपल्याला हे अशाच पद्धतीने बसवायचं आहे गळा डीप असल्यामुळे. तर आपण इथे फक्त अर्धा इंच वाढवून घेणार आहोत. तर जो हा मेन फॅब्रिक आहे तो अशा पद्धतीने इथे तुम्ही वाढवू शकता, कारण आपल्याला शिलाई मार्जिन जे आहे ते उरण्यासाठी. बाकी सर्व जशा पद्धतीने कटोरी आहे त्या पद्धतीने कटोरीला आकार जो आहे तो द्यायचा आहे.
आता इथून आपण दीड इंच घेणार आहोत. इथून सुद्धा दीड इंचावरती मार्क करायचा आहे. त्यानंतर ह्या दोन्हीचा सहा इंच आहे, त्याच्यामध्ये तीन इंच येईल, तर तीन इंचाच्या खाली सुद्धा इथे दीड इंच वाढवायचा आहे. आता वाढलेला जो पोर्शन आहे तो इथे अशा पद्धतीने जोडायचा आहे. ही रेष इथे जोडायची व हा आकार अशा पद्धतीने इथे जोडायचा आहे. तर आपली कटोरी जी आहे ती तयार होईल. ह्या कटोरीमध्ये आपल्याला फरक जो काय आहे तर तो हा डीप नेक आहे. तर डीप नेक ह्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज पहा, मी कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज भरपूर अशा पद्धतीचे दिलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अडचणीत येत असाल की डीप नळा गळा कटोरीला कशा पद्धतीने करायचा आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने कटोरीचा डीप गळा म्हणजेच नऊ इंचापर्यंत आपण समोर गळा घेतलेला आहे, तर तो गळा अशा पद्धतीने कट झालेला आहे. आपण क्रॉस पट्टीमध्ये सुद्धा वाढ केलेली आहे व इथे सुद्धा वाढ केलेली आहे. पाहू शकता आपली जो बेल्ट आहे तो अगदी व्यवस्थित इथे तयार होणार आहे. तसेच आपली कटोरी जी आहे ती कटोरी अगदी व्यवस्थित तयार होणार आहे. आता इथे दीड इंचाचा टक्स जो असतो तो घ्यायचा आहे, इथे मार्क करायचा आहे दीड इंचावरती अशा पद्धतीने. पाहू शकता कटोरी अशा पद्धतीने आपली तयार होईल व हा टक्स अशा पद्धतीने येईल व खालची क्रॉस पट्टी जी आहे ती अशा पद्धतीने येईल. गळा अगदी व्यवस्थित तयार होईल, कारण हा गळा डीप आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित ब्लाऊज जो आहे तो अगदी छान बसेल. आता याचाच बॅक पार्ट कशा पद्धतीने काढायचा ते सुद्धा पाहूया. आता बॅक पार्ट काढत असताना अशा पद्धतीने पेपर मी ठेवत आहे. आता इथून पहा, शोल्डर जी घ्यायची आहे ती गळा जर डीप असेल म्हणजे आता इथे नऊ गळा आहे, जर तुमचा गळा अकरा इंचापेक्षा जास्त असेल तर शोल्डरमधून तुम्हाला साडेतीन इंच वजा करायचा आहे. तर पूर्ण शोल्डर पंधरा होते तर पंधरातून साडेतीन वजा कमी करणे म्हणजेच एक दोन तीन व अर्धा म्हणजे साडे अकरा इंच उरेल. साडे अकरा इंचाचा निम्मा भाग घ्यायचा आहे, तर साडे अकरा इंचचा निम्मा भाग जितका येईल तो आपण इथे घेणार आहोत. तर इथे आपल्याला बरोबर पावणे सहा इंच भेटलेला आहे.
तर इथे पावणे सहा इंचावरती एक मार्क करायचा आहे. साडेतीन इंच जी आहे ती गळा शोल्डर तयार ठेवायची आहे. इथून आपण सात पॉईंट एकला मार्क करायचा आहे, जो आपला छातीचा चौथा भाग, तर सा-, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच म्हणजेच आपल्याला सात पॉईंट एक आला होतो, प्लस अर्धा म्हणजेच सात, साडेसात व एक वरची रेष अशा पद्धतीने मार्क करायचा आहे. त्यानंतर इथून छाती जी होती ती चौथा भाग दहा आहे, तर इथे दहा वरती मार्क करायचा आहे. त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. आता ही रेष जी आहे ती ही रेष आखून घ्यायची आहे, म्हणजे लक्षात येईल. पहा हे मार्किंग इथे असं येईल व हे मार्किंग जे आहे ते इथून अशा पद्धतीने येईल. आता पाठीमागच्या भागाला इथे एक तिथे सव्वा एक इंचापर्यंत तिरका आकार घेऊ शकतो आपण व हा आकार अशा पद्धतीने जोडायचा आहे. इथे आपण अर्धा इंच समोर जसं गेलो होतो तसं अर्धा इंच खालच्या साईडला मार्क करायचा आहे. त्यानंतर उंची घ्यायची आहे, तर उंची पाठीमागची पहा पंधरा आहे, तर पंधरा प्लस अर्धा इंच फक्त करायचं आहे, कारण अर्धा इंच आपण समोरच्या भागाला जास्त होते, पाठीमागच्या भागाला उंची जास्त घेतला तर चुनी पडत असते, तर फक्त अर्धा इंच इथे ॲड करा. कमर घेर जो आहे तो साडेनऊ इंच आहे, म्हणजेच चौथा भाग अडतीस आलेला, सॉरी कमर अडतीस होती तर चौथा भाग साडेनऊ इंच येईल. त्यानंतर समोर दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता ही रेष ह्या रेषेला सरळ जोडायची आहे व ही रेष ह्या रेषेला सरळ जोडायची आहे. आता पाठीमागचा गळा अकरा इंच आहे, तर इथून आपल्याला गळा रुंदी पहा किती भेटलेली आहे, तर बरोबर आपल्याला दोन इंच अगदी व्यवस्थित गळा रुंदी पडलेली आहे. तर इथून आपण अकरा इंचावरती साडे अकरा इंचावरती एक मार्क करायचा आहे. आता इथून रुंदी तुम्ही तीन इंच घेऊ शकता, साडेतीन इंच घेऊ शकता, जितकी तुम्हाला रुंदी हवी असेल तितकी तुम्ही इथे घेऊ शकता, पण गळ्याची वरची रुंदी घेऊ जास्त वाढवू नका. दोन इंच आहे तर दोन इंच इथे मार्जिन करून ठेवायची आहे. आता इथून तुम्ही पान आकार घ्या, व्ही आकार घ्या, कोणताही आकार घेतला तरी चालेल. मी थोडासा अशा पद्धतीने आकार घेतलेला आहे जो की पान आकार सारखा येईल. अशा पद्धतीने आपला बॅकचा सुद्धा पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे. तर बॅकचा पार्ट सुद्धा मी कटिंग करून घेते इथे.
अगदी सोप्या व सरळ भाषेत मी तुम्हाला इथे जे आहे ते शिकवत आहे. कुठेही आडमुठेपणा न करता अगदी व्यवस्थित परफेक्ट पद्धतीने तुम्हाला मी जी कटोरी आहे ती शिकवलेली आहे. जर तुम्हाला अजून डीपमध्ये शिकायचं असेल तर तुम्ही आमचे ऑनलाईन क्लासेस असतात, त्यामध्ये तुम्हाला अगदी मशीनवरती टीप मारण्यापासून सर्व काही शिकवलं जातं क्लासमध्ये. जर तुम्ही नवीन असाल व तुम्हाला जमत नसेल तर नक्कीच तुम्ही आमचा क्लास जो आहे तो जॉईन करू शकता. आता बाही काढण्यासाठी पाठीमागचा आकार जो आहे तो मोजायचा आहे. तर इथे साडेबारा इंच आलेला आहे, तर साडेबारामधून आपण दीड इंच वजा करणार आहोत, म्हणजे अकरा इंच आपण बाहीची रुंदी घेणार आहोत, कारण छाती जी आहे ती चाळीस इंच आहे, तर मुंडासुद्धा जास्त असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे घडी जी आहे ती अकरा इंचाची घ्यायची आहे. तर इथे अकरा इंचावरती एक मार्क करायचा आहे. त्यानंतर इथून उंची जी आहे ती आता पहा तयार, माझ्याकडे छोटासाच कागद राहिलेला आहे, तो मला वाढवायचा असेल तर तुम्ही इथे वाढ करू शकता. तर इथे साडेचार इंच तयार उंची आहे, प्लस एक इंच अस्तरचं ब्लाऊज असलं तर इथे साडेपाच इंचला पॉईंट करायचा आहे. इथे सुद्धा साडेपाच इंचावरती एक पॉईंट करायचा आहे. आता इथून उतार जो आहे तो आपण चार इंचापर्यंत घेऊ शकतो. इथे चार इंचावरती मार्क करायचा आहे. ही रेष सरळ इथे अशा पद्धतीने जोडायची आहे. आता याचा मध्य घ्यायचा आहे, तर इथे पाच इंच मध्य येईल. इथून आकार आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. इथून पुन्हा खाली जायचं आहे व इथून पुन्हा आकार घेऊन अशा पद्धतीने मार्क करायचा आहे. तर आपला जो आहे तो इथून आता रुंदी पाहू शकता तुम्ही पाठीमागची. तर इथून आपल्याला जर बाहीची रुंदी जर साडेसात असेल तर इथे दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे व हा मार्क जो आहे तो अशा पद्धतीने घेऊ शकता, म्हणजे घ्यायचाच आहे. तर इथे अशा पद्धतीने घेऊ शकता. जर तुमची बाही जर एक्स्ट्रा जास्त झाली तर खूप चांगलं आहे, मध्य करा, मध्यापासून बाही जोडा, एक्स्ट्राचा मार्क जो आहे तो कमी करू शकता. जर कमी पडली तर तुम्हाला जोड लावावा लागतो, त्यापेक्षा अशा पद्धतीने बाही कट करा की जेणेकरून जोड न लावता अगदी व्यवस्थित बाही पुरेल. तर अशा पद्धतीने आपलं जे आहे ते कटिंग तयार झालेलं आहे. डीप गळा जो आहे तो समोरचा नऊ इंच घेतलेला आहे. तर समोरचा नऊ इंच गळा असला तर कशा पद्धतीने कटोरी कट करायची असते हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे शिकवलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.